नांदेडच्या नायगाव तालुका शहरात वाढलेले अतिक्रमण काढले पाहिजे यासाठी अनेक नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या. यानंतर नायगाव नगरपंचायत प्रशासन आणि पोलिसांनी शहरातील हेडगेवार चौकात वाहतुकीला अडथळा ठरणारे अतिक्रमण काढण्याच्या कामाला सुरुवात केली आहे.
शहरातील अतिक्रमणामुळे होत असलेली वाहतूक कोंडी याबाबत अनेक तक्रारीनंतर नगरपंचायत पोलीस यंत्रणेला जाग आली आणि शुक्रवारी सकाळपासून अतिक्रमण विरोधी मोहिमेला सुरुवात करण्यात आली. दोन्ही यंत्रणांनी मिळून शहरातील हेडगेवार चौकातील अतिक्रमण हटवले. यावेळी बिलोलीचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्याम पाणेगावकर, नगरपंचायतच्या मुख्याधिकारी गंधाली पवार, पोलीस निरीक्षक सुभाषचंद्र मारकळ यांच्या उपस्थितीत ही मोहीम राबवण्यात आली. यावेळी नगरपंचायतचे रामेश्वर बापुले, श्रीधर कोलमवाड, बंटी सूर्यवंशी यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक तोटावाड, पोलीस कर्मचारी चरकुलवार आदींनी अतिक्रमण हटाव मोहिमेत सहभाग नोंदवला होता. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.